संसदेच्या दोन्ही सदनात आज राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावरील चर्चा पुढे सुरू. लोकसभेत आज पंतप्रधान प्रस्तावावरील चर्चेला देणार उत्तर. राष्ट्रकुल अटर्नी जनरल आणि सॉलिसिटर जनरल परिषदेचा नवी दिल्लीत समारोप. न्यायदान प्रक्रियेत पर्यावरणीय न्यायासह सर्व पैलूंचा विचार होण्याची आवश्यकता राष्ट्रपतींनी केली व्यक्त. तंत्रज्ञानाचा उपयोग संपूर्ण न्यायव्यवस्थेत सुलभता प्रदान करेल, अमित शहा यांचा विश्वास. न्यायदान प्रक्रियेत सरहद्दी बाधा न ठरता समन्वय बिंदू म्हणून विकसित होण्याची आवश्यकता केली व्यक्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आसाममध्ये गुवाहाटी इथं सुमारे अकरा हजार सहाशे कोटी रुपयांच्या विविध विकासकामांची पायाभरणी आणि लोकार्पण. विपश्यना ही संपूर्ण जगाला प्राचीन भारतीय पद्धतीची देणगी असून आजच्या काळातही ती प्रासंगिक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. झारखंड विधानसभेत चंपई सोरेन सरकार आज विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जाणार. सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा समारोप. मायमराठीला समृद्ध करणाऱ्या बोलीभाषांच्या जतनासाठी प्रयत्न करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. भाजपच्या देशव्यापी गाव चलो अभियानाचा कालपासून शुभारंभ. अकरा फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या अभियानात सात लाख गावांपर्यंत पोहोचण्याचा मानस. डेव्हिस चषक टेनिस स्पर्धेत भारताची पाकिस्तानवर चार शून्य अशी मात. भारताचं वर्ल्ड ग्रुप एक मधलं स्थान निश्चित. आणि विशाखापट्टणम इथल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारताचं इंग्लंडसमोर तीनशे नव्याण्णव धावांचं आव्हान. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. पाहूया बातम्या विस्तारानं. संसदेच्या दोन्ही सभागृहात आज राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावरील चर्चा पुढे सुरू राहणार आहे. लोकसभेत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी या प्रस्तावावरील चर्चेला उत्तर देतील. भाजपनं व्हीप जारी करून सर्व खासदारांना संसदेत उपस्थित राहायला सांगितलं आहे. राज्यसभेत केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव जलप्रदूषण निवारण आणि नियंत्रण सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस पुनर्स्थापित करण्याचा प्रस्ताव मांडतील, तर केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन पुरवणी मागण्या दोन हजार तेवीस चोवीस दर्शवणारं विवरण पटलावर ठेवतील. लोकसभेत आज केंद्र सरकार प्रवेश परीक्षांमध्ये होणारी कॉपी आणि पेपर लीक सारख्या घटना रोखण्यासाठी संबंधित कठोर तरतुदी असणारं विधेयक मांडणार आहे.
आजच्या काळात हवामान बदलाच्या आव्हानाच्या पार्श्वभूमीवर न्यायाच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय अशा सर्व पैलूंसह पर्यावरणीय न्यायाचा पैलू देखील समाविष्ट केला पाहिजे, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं विज्ञान भवनात राष्ट्रकुल अटर्नी जनरल आणि सॉलिसिटर जनरल सर्वसाधारण परिषदेच्या समारोप कार्यक्रमात त्या बोलत होत्या. पर्यावरणीय न्यायाचे प्रश्न अनेकदा सीमापार आव्हानं निर्माण करतात, असं त्या म्हणाल्या. प्राचीन भारतीय शिक्षण पद्धतीत न्याय मूलभूत सिद्धांत होता, असं सांगत आधुनिक काळात राज्यघटनेच्या मसुदा समितीचे प्रमुख म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला लाभले, हे आपल्या देशाचं भाग्य, असं राष्ट्रपतींनी यावेळी बोलताना सांगितलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या कार्यक्रमाला उपस्थित होते. न्यायदान प्रक्रियेत तंत्रज्ञानाचा उपयोग या संपूर्ण व्यवस्थेत सुलभता प्रदान करेल, असं शहा यांनी सांगितलं. सीमापार आव्हानांच्या पार्श्वभूमीवर तंत्रज्ञानाचा उपयोग अधिक महत्त्वपूर्ण ठरतो, असं ते म्हणाले. व्यापार, उदिम आणि गुन्हे यांना सरहद्दीच्या मर्यादा राहिलेल्या नसताना या संदर्भातील प्रश्न सोडवण्यासाठी नवी व्यवस्था आणि परंपरा सुरू करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. न्यायदान प्रक्रियेत सरहद्दी बाधा न ठरता समन्वय बिंदू म्हणून विकसित झाल्या पाहिजेत, असं शहा यांनी सांगितलं.
विशेषकर ये कॉन्फ्रेंस ऐसे समय में हो रही है जब जियोग्राफिकल बाउंड्री का विश्व में कोई महत्व नहीं रहा है, ना कॉमर्स के लिए रहा है ना क्राइम के लिए रहा है। कॉमर्स भी बॉर्डरलेस हो रहा है, क्राइम भी बॉर्डरलेस हो रहा है और उस वक्त कॉमर्स के डिस्प्यूट और क्राइम इसको भी अगर बॉर्डरलेस तरीके से हमने निपटना है तो हमें कोई ना कोई नई व्यवस्था, नई परंपरा शुरू करनी पड़ेगी। इसलिए आज की ये कॉन्फ्रेंस का जो विषय है वो भी इतना ही रिलेवेंट है और समय भी बहुत रिलेवेंट है, ऐसा मेरा मानना है।
केंद्र सरकारच्या विविध प्रकल्पांमुळे आसामसह संपूर्ण ईशान्य भारतात पर्यटन आणि विविध क्षेत्रात अपार संधी उपलब्ध होतील, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. आसाम दौऱ्यात काल गुवाहाटी इथं सुमारे अकरा हजार सहाशे कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि पायाभरणी केल्यानंतर ते बोलत होते. माता कामाख्या दिव्य प्रकल्पामुळे आसाम ईशान्य भारताच्या पर्यटनाचं प्रवेशद्वार होईल, असं ते म्हणाले. काल पायाभरणी आणि लोकार्पण झालेल्या प्रकल्पांमुळे ईशान्य भारताची दक्षिण आशियाई देशांशी संपर्क सुविधा वाढवायला मदत होईल, असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. कोणताही देश आपल्या भूतकाळांना आणि आपल्या मुळांना विसरून कधीही विकसित होऊ शकत नाही. एकेकाळी ज्या संस्कृती समृद्ध होत्या त्यांची आज परिस्थिती चांगली नाही, हे स्वातंत्र्यानंतर दीर्घकाळ सत्तेत राहिलेल्या सरकारचं अपयश आहे. आमच्या सरकारनं मात्र गेल्या दहा वर्षात विकास आणि वारशाला देशाच्या ध्येयधोरणांचा भाग बनवला आहे, असं ते म्हणाले.
प्रत्येक नागरिकाचं जीवन सुकर करण्याचं आमचं ध्येय असून ते नुकत्याच मांडलेल्या अर्थसंकल्पातून प्रतिबिंबित झालं आहे. भारत आणि भारतीयांचं सुखी आणि समृद्ध जीवन हे आमचं ध्येय असून भारताला जगातील तिसरी सर्वात मोठी आर्थिक शक्ती बनवण्याचाही उद्देश आहे. तसंच दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचं उद्दिष्ट असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. विपश्यना संपूर्ण जगाला प्राचीन भारतीय पद्धतीची देणगी असून आजच्या काळातही ती प्रासंगिक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. जगप्रसिद्ध विपश्यना गुरु आणि प्रचारक आचार्य एस एस गोयंका यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त पंतप्रधानांनी काल व्हिडिओ संदेश प्रसारित केला. आत्मपरीक्षणाच्या माध्यमातून स्वतःमध्ये परिवर्तन घडवण्याचं माध्यम विपश्यना आहे. आज जग अनेक आव्हानांनी घेरलेलं असून त्यावर उत्तरं शोधण्याची ताकद विपश्यनेत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. विपश्यना दैनंदिन जीवनापासून व्यक्तिमत्व निर्माणासाठी महत्त्वाचं माध्यम आहे. ताणतणावाचा सामना करणाऱ्या युवा पिढीसाठी, वृद्धांसाठी, सर्वांसाठी विपश्यना उपयुक्त असल्याचं पंतप्रधान म्हणाले. अंतर्मनात खोलवर डोकावण्याचा प्रवास असलेली विपश्यना केवळ विद्या नसून विज्ञानही असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
एक अंतर्मन की यात्रा है. ये अपने भीतर गहरे गोते लगाने का रास्ता है. लेकिन ये केवल एक विद्या नहीं, ये एक विज्ञान भी है. इस विज्ञान के परिणामों से हम परिचित हैं. अब समय की मांग है कि हम इसके प्रमाणों को आधुनिक मानकों पर, आधुनिक विज्ञान की भाषा में प्रस्तुत करें. आज हम सबको गर्व होता है कि इस दिशा में विश्व भर में काम भी हो रहा है, लेकिन इसमें भारत को और आगे आना होगा. हमें इसमें लीड लेनी होगी, क्योंकि हमारे पास इसकी विरासत भी है और आधुनिक विज्ञान का बोध भी है.
विपश्यनेला पुन्हा वैश्विक ओळख मिळवून देणाऱ्या आचार्य गोयंका यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव पंतप्रधानांनी केला. झारखंड विधानसभेत चंपई सोरेन सरकार आज विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जाणार आहे. माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना न्यायालयानं आज विधानसभेत विश्वासदर्शक ठरावाच्या वेळी उपस्थित राहण्याची परवानगी दिली आहे. एक्क्याऐंशी सदस्य असलेल्या विधानसभेत सत्ताधारी आघाडीचे एकूण सेहेचाळीस आमदार आहेत. झारखंड मुक्ती मोर्चाचे अठ्ठावीस, काँग्रेसचे सोळा आणि राष्ट्रीय जनता दल आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे प्रत्येकी एक एक आमदार आहेत. विरोधी पक्ष भाजपाने सर्व आमदारांना भ्रष्टाचाराविरोधात मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. दरम्यान विधानसभेच्या शंभर मीटर परिसरात सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत कलम एकशे चव्वेचाळीस लागू करण्यात आला आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
सर, तुमचं केवायसी अपडेट करायचंय, नाहीतर अकाउंट आणि एटीएम कार्ड ब्लॉक होतील.
सावधान, सावधान. अडीच कोटीचं बक्षीस मला. लक्षात ठेवा, अनोळखी कॉल्स, बनावट ईमेल्स, लिंक्स आणि फसव्या ॲप्सने तुमचा पिन, ओटीपी, पासवर्ड कधीही कोणाबरोबर शेअर करू नका. तुम्ही राहाल सावधान तर नाही होणार नुकसान. आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
मराठीसह आपल्या बोलीभाषांमध्येही गोडवा आहे, मात्र प्रमाणभाषा किंवा इंग्रजीच्या अवास्तव आग्रहामुळे मायमराठीला समृद्ध करणाऱ्या बोलीभाषा संपून जाऊ नयेत यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल केलं. अंमळनेर इथं आयोजित सत्त्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोप कार्यक्रमात मुख्यमंत्री दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले, त्यावेळी ते बोलत होते. नव्या पिढीतील लेखक बोलीभाषेत साहित्य निर्मिती करत आहेत याबद्दल त्यांनी समाधानही व्यक्त केलं. आपल्या साहित्यिकांनी आपलं लेखन मनोरंजनापुरतं मर्यादित कधीच ठेवलं नाही, तर समाजाचं प्रबोधनही केलं, समाजाला दिशा देण्याचं काम केलं. मराठी साहित्याची चळवळ ही समाजमन जागवणारी आणि समाजाला नैतिकतेचं भान देणारी आहे, असे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी काढले. अनेक चळवळींचा पाया रचण्यात मराठी साहित्याचा मोठा वाटा आहे असं सांगत यालाच अनुसरून सरकार कुठलाही निर्णय व्यापक जनकल्याणाचा विचार करून घेतं असं ते म्हणाले. मराठी भाषेसाठी आणि मराठी साहित्याला प्रोत्साहन देण्यासाठी सरकार अनेक पावलं उचलत आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
महाराष्ट्रातील प्रत्येक शिक्षणबाह्य शासकीय खाजगी कार्यालयांमध्ये ग्रंथालय सुरू करण्याबाबत पावलं उचलली आहेत. मराठी लोकसाहित्याच्या संशोधन आणि ग्रंथलेखनासाठी विशेष अनुदान देणार आहोत. थोर साहित्यिकांच्या, संतांच्या तसेच ज्ञात अज्ञात लोकांनी लिहिलेल्या दुर्मिळ हस्तलिखितांच्या जतनासाठी विशेष प्रयत्न करून त्याबाबत प्रस्ताव मागवणार आहोत. जिल्ह्याच्या ठिकाणी साहित्य संस्कृती मंडळाच्या माध्यमातून साहित्य संस्कृती भवन उभं करण्याची संकल्पना आहे, ज्याद्वारे जिल्ह्यातील साहित्याचा, कलेचा प्रचार प्रसाराला एक व्यासपीठ मिळेल. प्रकाशन व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी शासनाकडून सर्वतोपरी मदत केली जाईल.
या समारोप संभान समारंभाला संमेलनाध्यक्ष प्राध्यापक रवींद्र शोभणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यापूर्वी अभिजात मराठी भाषेचा योग्य उपयोग करण्यासाठी मराठी व्यवहाराची विविध क्षेत्र सज्ज आहेत का यावर अभिरूप न्यायालय झालं. अभिरूप न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती मृदुला भाटकर, यांनी तर शासनाच्या वतीनं वकील म्हणून उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी काम पाहिलं. मराठी भाषे मराठी भाषेचा अभिजात दर्जासाठी शासन कटिबद्ध आहे असं डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी यावेळी सांगितलं. मराठी भाषा मुळात अभिजात आणि संपन्न आहे. आज विविध क्षेत्रात मराठी भाषेचा वापर होत आहे. मराठी भाषेचा न्यूनगंड काढून मराठी भाषा बोलली गेली पाहिजे आणि वाचली गेली पाहिजे असं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. समारोपावेळी दहा ठराव मंजूर करण्यात आले. यामध्ये मराठी शाळांची संख्या वाढवण्यासाठी योजना, सुधारित गुजराती मराठी शब्दकोशाची आवृत्ती तयार करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं अनुदान द्यावं, सर्व भारतीय भाषांची राष्ट्रीय वार्तापत्र पुन्हा दिल्लीहून प्रसारित व्हावी, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा याविषयीचे ठराव आहेत. संत परंपरेतलं आद्यपीठ असलेलं संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पौषवारी यात्रोत्सवात येणाऱ्या भाविकांना सुखसुविधा देण्यासाठी संत निवृत्तीनाथ समाधी संस्थानाला यापुढे कायमस्वरूपी निधी उपलब्ध करून देण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. शिंदे यांनी काल वर्षा या त्यांच्या शासकीय निवासस्थानी संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पौषवारी यात्रोत्सवाच्या तयारीचा आढावा घेतला. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर परिसरात होणाऱ्या या सोहळ्याच्या आयोजनासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. वारकऱ्यांच्या वाहनांना स्टिकर पुरवून अशा वाहनांना टोलमाफी देण्याबाबत नियोजन करावं यासह अनेक सूचनाही त्यांनी दिल्या. या सोहळ्याचं नियोजन करताना प्रशासनानं याला नाशिक इथं दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याची रंगीत तालीम म्हणून पाहावं असं देखील मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सोहळ्याच्या तयारीविषयी माहिती दिली. भाजपच्या वतीनं कालपासून देशपातळीवर गाव चलो अभियान राबवण्यात आलं आहे. अकरा फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या अभियानात सात लाख गावांमध्ये हे अभियान राबवण्याचा भाजपचा मानस आहे. समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत सरकारच्या विविध योजनांची आणि विकासकामांची माहिती पोहोचवणं हा या अभियानामागचा उद्देश आहे. अभियानात जवळपास तीस लाख कार्यकर्ते सहभागी होणार आहेत. यामध्ये नऊशे अठ्ठ्याऐंशी जिल्ह्यांमध्ये प्रशिक्षण शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेले भाजपाचे राज्य समन्वयक कृपाशंकर सिंह यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार धनंजय महाडिक यांच्या उपस्थितीत बैठक झाली. यावेळी या अभियानाचं सूक्ष्म नियोजन करण्यात आलं. छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्यातल्या सर्वात उंच पूर्णाकृती पुतळ्याचं काल रत्नागिरीत लोकार्पण करण्यात आलं. थिबा राजवाड्याजवळ राजमाता जिजामाता उद्यानात उभारण्यात आलेल्या या पुतळ्याच्या अनावरणाआधी बालशिवाजी आणि राजमाता जिजामाता यांच्या पुतळ्यांचंही अनावरण पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. मुंबईच्या sir J J school of आर्टने साकारलेल्या संभाजी महाराजांच्या पुतळ्याचा पाया पस्तीस फूट उंच तर पुतळ्याची एकंदर उंची छप्पन्न फूट आहे. नगरपालिकेच्या उद्यानात हा पुतळा अशा ठिकाणी उभारण्यात आला आहे की जिथून खालच्या बाजूला पाहिल्यास काजळी नदी अरबी समुद्राला मिळते त्या भाटेखाडीचं विहंगम दृश्य दिसतं.
महाराज छत्रपती शिवजातस्य सर्जा शंभूरण धुरंदर महापराक्रमी महातेजस्वी ज्ञान गोविंद रुद्रावतार धर्मशास्त्र प्रकांड पंडित आलमगीर गर्वहरणकार अष्टभाषा जाणकार लेखनी तेज धारदार बुधभूषणनी सात शतककार हिंदवी स्वराज्य विस्तारक पातशाही संहारक श्री शहाजी जिजाऊ सुपौत्र धर्मवीर धनाधिपती कर्मवीर गुणाधिपती राजवीर यशाधिपती शौर्याचा महामेरू सर्व गुण संपन्न अष्टपैलू राजाधिराज श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की.
शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या जनसंवाद यात्रेला कोकण दौऱ्यापासून सुरुवात झाली आहे. त्यांनी सावंतवाडी, मालवण आणि कणकवली इथं सभा घेतल्या. घोषणांचा पाऊस आणि अंमलबजावणीचा दुष्काळ असं सांगत त्यांनी राज्य आणि केंद्र सरकारवर सावंतवाडी इथं घेतलेल्या सभेत टीका केली. जनता हे माझं वडिलोपार्जित कवच आहे आणि मी घराणेशाहीचा वारसा घेऊन पुढे चाललो आहे असं ते म्हणाले. माझ्याकडे निष्ठावंतांची फौज आहे असंही उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. महाराष्ट्राची ओळख ही कणखर देशा राकट देशा अशी आहे, त्याला गुंडांचं राज्य म्हणून करू नका असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी कणकवली इथं घेतलेल्या सभेत राज्य सरकारवर आणि मुख्यमंत्र्यांवर टीका केली. महाराष्ट्र कोणत्याही क्षेत्रात मागे नाही, मात्र गुजरातला समृद्ध करण्यासाठी महाराष्ट्राला ओरबाडू नका असं म्हणत केंद्र सरकारवरही निशाणा साधला. कणकवली सभेपूर्वी उद्धव ठाकरे यांची मालवणमध्ये देखील सभा झाली. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात आयोजित प्रभू रामचंद्र आणि सीतामाता यांच्याविषयीच्या नाटकात आक्षेपार्ह दृश्य आणि संवाद प्रकरणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं काल निषेध मोर्चा काढण्यात आला. या प्रकरणात विद्यापीठाच्या ललिता ललित कला केंद्र गुरुकुल विभागाच्या प्रमुखांवर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी अभाविपनं केली आहे. या प्रकरणी अभाविपतर्फे एफ आय आर दाखल करण्यात आली असून संबंधितांवर पोलिसांतर्फे कारवाई करण्यात आली. नवी दिल्लीतल्या कर्तव्य पथावर प्रजासत्ताक दिनी सर्वोत्कृष्ट पथसंचलन करून सलग तिसऱ्यांदा प्रतिष्ठित पंतप्रधान बॅनरने सन्मानित करण्यात आलेल्या महाराष्ट्र राष्ट्रीय छात्र सेनेची नॅशनल कॅडेट कॉर्प्स तुकडी पुण्यात दाखल झाली. एन सी सीच्या मुख्यालयात तुकडीचे ब्रिगेडियर अर्जुन मित्रा यांनी सर्व छात्र सैनिकांचं स्वागत केलं. प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी अठ्ठावीस राज्यातल्या एन सी सीच्या संघांनी ड्रिल, सांस्कृतिक, guard of honour, flag area, aero modelling, ship modelling, P M rally, सर्वोत्कृष्ट कॅडेट स्पर्धा, घोडेस्वार अशा अनेक कार्यक्रमांमध्ये भाग घेतला होता.
यात महाराष्ट्राच्या राष्ट्रीय छात्र सेनेनं प्रथम क्रमांक पटकावत तिसऱ्यांदा सुवर्णपदकावर राज्याचं नाव कोरलं. संचलनात राज्यातल्या तेवीस मुलींच्या छात्र सैनिकांनी सशस्त्र दलाच्या तुकडीसह कर्तव्यपथावर कूच केलं.
त्याची जी निवड असते ती युनिट जून किंवा जुलै या महिन्यांपासून.
पंतप्रधान बॅनर आणि ट्रॉफी ट्रॉफी जिंकण्याबरोबरच छात्र सैनिकांनी अनेक वैयक्तिक पारितोषिकं देखील जिंकली. डेव्हिस चषक टेनिस स्पर्धेत पाकिस्तानमधल्या इस्लामाबाद इथं झालेल्या सामन्यात भारतानं पाकिस्तानवर चार शून्य असा ऐतिहासिक विजय मिळवला. या विजयासह भारतानं डेव्हिस चषकाच्या वर्ल्ड ग्रुप एकमध्ये आपलं स्थान निश्चित केलं आहे. पहिल्या सामन्यात भारताच्या रामकुमार रामनाथननं पाकिस्तानच्या अस्लम कुरेशीचा सहा सात सात सहा सहा शून्य असा पराभव केला, तर दुसऱ्या सामन्यात भारताच्या श्रीराम बालाजीनं सात पाच सहा तीन असा सरळ पराभव केला. तिसऱ्या सामन्यात दुहेरी गटात युकी भांबरी आणि साकेत माईनी यांनी अकील खान आणि त्याचा साथीदार साथीदार मुझम्मिल मुर्तजा या जोडीचा सहा दोन सात सहा असा पराभव केला, तर चौथ्या फेरीत निकी पुनाचा यानं मोहम्मद शोएब याला सहा तीन सहा चार असं नमवलं. विशाखापट्टणम इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं इंग्लंडसमोर तीनशे नव्याण्णव धावांचं आव्हान ठेवलं आहे. काल तिसऱ्या दिवस अखेर या लक्ष्याचा पाठलाग करताना इंग्लंडनं दुसऱ्या डावात एक गडी बाद सदुसष्ट धावा केल्या होत्या. तत्पूर्वी भारताचा दुसरा डाव दोनशे पंचावन्न धावांमध्ये आटोपला. भारतानं पहिल्या डावात इंग्लंडवर एकशे त्रेचाळीस धावांची आघाडी घेतली होती, मात्र इंग्लंडला ती भरून काढता आली नाही आणि इंग्लंडचा डाव दोनशे त्रेपन्न धावांवर आटोपला. दुसऱ्या डावात शुभमन गिलच्या एकशे चार धावांच्या शतकी खेळीच्या तसंच अक्षर पटेलच्या पंचेचाळीस धावांच्या जोरावर भारतानं दोनशे पंचावन्न धावा केल्या. शुभमन गिलचं कसोटीमधलं हे तिसरं शतक आहे. उत्तर भारतात पर्वतीय क्षेत्रात अनेक ठिकाणी हिमवृष्टी आणि मैदानी क्षेत्रात रात्री पाऊस झाल्यानं हवामानात बदल अनुभवायला मिळत आहे. जम्मू काश्मीर, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात हिमवृष्टीचा परिणाम रस्ते वाहतुकीवर पाहायला मिळाला. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि राजस्थानमध्ये आज पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. वायव्य भारतातील मैदानी क्षेत्रात पुढचे दोन दिवस किमान तापमानात घट होण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. राज्यात येत्या चोवीस तासात किमान तापमानात कोणतेही बदल संभवत नाहीत. त्यानंतर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात किमान तापमानात हळूहळू दोन ते चार अंशांची घट होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.
दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण D D Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या दोन्ही सदनात आज राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावरील चर्चा पुढे सुरू. लोकसभेत आज पंतप्रधान प्रस्तावावरील चर्चेला देणार उत्तर. राष्ट्रकुल अटर्नी जनरल आणि सॉलिसिटर जनरल परिषदेचा नवी दिल्लीत समारोप. न्यायदान प्रक्रियेत पर्यावरणीय न्यायासह सर्व पैलूंचा विचार होण्याची आवश्यकता राष्ट्रपतींनी केली व्यक्त. तंत्रज्ञानाचा उपयोग संपूर्ण न्यायव्यवस्थेत सुलभता प्रदान करेल, अमित शहा यांचा विश्वास. न्यायदान प्रक्रियेत सरहद्दी बाधा न ठरता समन्वय बिंदू म्हणून विकसित होण्याची आवश्यकता केली व्यक्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आसाममध्ये गुवाहाटी इथं सुमारे अकरा हजार सहाशे कोटी रुपयांच्या विविध विकासकामांची पायाभरणी आणि लोकार्पण. विपश्यना ही संपूर्ण जगाला प्राचीन भारतीय पद्धतीची देणगी असून आजच्या काळातही ती प्रासंगिक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. झारखंड विधानसभेत चंपई सोरेन सरकार आज विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जाणार. सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा समारोप. माया मराठीला समृद्ध करणाऱ्या बोलीभाषांच्या जतनासाठी प्रयत्न करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. भाजपच्या देशव्यापी गाव चलो अभियानाचा कालपासून शुभारंभ. अकरा फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या अभियानात सात लाख गावांपर्यंत पोहोचण्याचा मानस. डेव्हिस चषक टेनिस स्पर्धेत भारताची पाकिस्तानवर चार शून्य अशी मात. भारताचं ग्रुप एक मधलं स्थान निश्चित. आणि विशाखापट्टणम इथल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारताचं इंग्लंडसमोर तीनशे नव्याण्णव धावांचं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया अकरा वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.